मुंबईतल्या बीडीडी चाळीतील रहिवाशांना उद्या घरांच्या चाव्या दिल्या जाणार आहेत. yashwant natyamandir या ठिकाणी चावी वाटपाचा कार्यक्रम होणार आहे आणि या कार्यक्रमाला मुख्यमंत्री devendra fadnavisांसह उपमुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री ajit pawar उपस्थित राहणार आहेत.
बहुप्रतीक्षित असलेल्या वरळी बीडी चाळीचा पुनर्विकासाचा पहिला टप्पा अखेर पूर्ण झालाय. उद्या या ठिकाणी लोकांना आहेत त्या घरांच्या चाव्या या दिल्या जाणार आहेत. पहिल्या फेजमध्ये अंतर्गत असलेल्या पाचशे छप्पन्न घरं आहेत ती पूर्ण झालेली आहेत आणि उद्या यांचं चावी वाटप असणार आहे. मात्र उद्याचा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका देखील समोर आलेली आहे. आदित्य ठाकरे यांचा मतदारसंघातील त्यांचा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे. मात्र ड्रीम प्रोजेक्ट असताना देखील त्यांना उद्याच्या या कार्यक्रमात भाषण करण्याची देखील संधी नाही. त्यामुळे एकीकडे या ठिकाणी आपण बघतो की वरळीच्या या बीडीडी चाळीच्या रहिवाशांना त्यांची घरं मिळत आहेत, मात्र दुसरीकडे कुठेतरी राजकारण होत आहे का अशी देखील चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळे उद्या आदित्य ठाकरे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार का हे देखील पाहावं लागेल. उद्याचा दिवस हा बीडीडी चाळीच्या रहिवाशांसाठी अत्यंत महत्त्वाचा, आनंदाचा असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण सह गिरीश कांबळे, Saam T V, Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.